रंग हमारे.
काँग्रेस प्रवेशाच्या वृत्ताचं पंकजा यांच्याकडून खंडन. भाजपमध्येच राहणार तर राजकारणाचा वीट आल्यानं दोन महिन्यांचा ब्रेक. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर धनंजय मुंडेंनी घेतली पंकजा मुंडेंची भेट. भावाला बहिणीनं औक्षण करत दिल्या शुभेच्छा. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचा ठाकरे गटाला जय महाराष्ट्र. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. राष्ट्रवादीनंतर काँग्रेसमध्ये फुटीच्या केवळ अफवाच, पक्ष एकसंध असल्याचा वडेट्टीवारांचा दावा. राष्ट्रवादीच्या चिन्हासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे अर्ज. प्रफुल्ल पटेल यांची माहिती, तर दिल्लीतील पवारांची बैठक अनधिकृत असल्याचंही वक्तव्य. राष्ट्रवादीतील फुटीनंतर शरद पवारांचा बंडखोरांच्या मतदारसंघातून एल्गार. शनिवारी पहिली सभा भुजबळांच्या येवल्यात. ठाकरे गट मनसे युतीच्या चर्चा सुरू असताना राज ठाकरेंनी घेतली मुख्यमंत्री शिंदेंची भेट. राज्यात नव्या समीकरणांची चर्चा. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर hasan musrif कोल्हापुरात कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत करत शक्ती प्रदर्शन. आडनाव मानहानी प्रकरणामध्ये राहुल गांधींना दणका. गुजरात हायकोर्टानं फेटाळली याचिका.